देखो, मैं मराठी में बात करूँ कि हिंदी में?
मराठी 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 चालेल.
मराठी. इकडे लक्ष द्या आता मोबाईल. हे बघा, तुम्ही तुमच्या आनंदासाठी या हायवेने येता, परंतु तुमचा वेग आहे तो हायवेचा स्पीड लिमिट आहे फक्त सत्तर आणि तुमचा स्पीड असतो एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस.
सत्तर.
काय तुमच्या गाड्या जेवढ्या क्षमतेच्या असतात त्या क्षमतेने तुम्ही गाड्या चालवतात. या ठिकाणी आता दोन तीन ऍक्सिडेंट झाले, त्याच्या ऍक्सिडेंट मध्ये लोक जीवाची हानी झाली, काही लोक मरण पण पावले. आता आम्ही गाड्या अडवल्या तेव्हा दोन गाड्या एवढ्या वेगात गेल्या की अपघात होता होता वाचला. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही जो आरटीओ ने जो नियम दिलाय कायद्याने त्या वेगातच गाड्या चालवायच्या. याच्या पुढे आले तुम्ही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि गुन्हा दाखल करण्यात येईल आणि गाडी पण जप्त करणार आहोत.
तुम्हाला ऐकू येत नाही का? एक मिनिट ऐकू येत हेल्मेट काढा ना, हेल्मेट जरा ऐका जरा.
हो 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 ऐकू येतंय. काय आम्हाला आम्हाला तुमची पण सुरक्षा गरजेची आहे आणि इतर जे रस्त्यावर गाडी चालवतात त्यांची पण सुरक्षा जरुरी आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतोय आम्ही की याच्या पुढे तुम्ही जो आरटीओचा नियम आहे सत्तरचा त्याच नियमाने तुम्ही चाला, कारण ऍक्सिडेंट झाल्यानंतर हात पाय तुटला मग ती गाडी पण कामाला येणार नाही. मग काय झालं, एका बायकरचा अपघात झाला तर त्याची मान तुटलेली
हेल्मेट सह.
हेल्मेट सह. त्याच्यामुळे तुम्हाला परत परत विनंती करतोय, आपल्या कुटुंबियांची पण काळजी करा आणि इतरांची पण करा. होईल का?
होईल होईल.
आता तुम्हाला एकदा हा एकाच घरातले दोन लोक मयत झालेले
होळीच्या ठिकाणी.
आणि सर, शक्यतो ग्रामीण एरिया तुम्ही वापरताना गाड्या ह्या तु- आता या गाड्या
आणि हा
एक बायकरनंच ठोकलंय.
कशा आहेत, हाय रेसच्या आहेत ना, खूप मोठ्या आवाजाच्या आहेत.
हा
एकदम सायलेंट गेलं तर तुम्हाला पण त्रास होणार नाही आणि इतर लोकांना पण त्रास होणार नाही.
त्या परिसरात राहणाऱ्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही.
हा, तुम्ही एकदम सायलेंट जावा, एन्जॉय करा.
नाही आवाज बाहेरचा किती आवाज आहे,
एन्जॉय बद्दल तुम्हाला काही अडवणूक नाहीये.
मोठ्या बिल्डिंग मध्ये आवाज येतोय हा, माहिती का?
काय होतं माहिती आहे का, आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही रोड क्रॉस करताना गुरं वगैरे घेऊन येतो.
आणि ही ही मोहीम दर रविवारी राहील, लक्षात ठेवायचं.
हे सर सायकली येतात, काही लोक कामाच्या गडबडीत चालत चालत रोड क्रॉस करतात आणि त्या गोंधळात तुमचा आवाज स्पीड बघून वायबल होऊन पुढे मागं पण जाऊ शकतात, अपघात घडू शकतो. त्यामध्ये तुम्ही सेफ्टी हा सगळं घालताय, पण रोडला चालणाऱ्या माणसाकडे काही सेफ्टी नसते, तर तेवढी काळजी लक्षात घ्या.
बरोबर आहे.
नाही, तुम्ही
नाही नाही, ऐकून घ्या.
तुमच्यामुळे त्रास झाला असेल तर सॉरी.
सगळ्या मंडळी नमस्कार. तुम्ही अत्यंत सुशिक्षित आहात, समाजाचे जबाबदार घटक आहात. आमच्या ग्रामीण भागातले लोक त्यांना एवढं ट्रॅफिकच्या नियमाचं माहिती नसते. बरेचसे शेतकरी असतात, रोड क्रॉस करत असतात, जनावर घेऊन क्रॉस करत असतात, लहान मुलं <clears throat> road cross करत असतात. तुम्ही तुमची काळजी ज्या पद्धतीने घेता, ज्या पर्सेंटेज मध्ये घेता, त्याच पर्सेंटेज मध्ये आमच्या लोकांची काळजी घ्या, हीच आमची विनंती. आम्हाला तुम्हाला काही त्रास द्यायचा आहे किंवा तुमच्याकडनं काय मिळवायचं आहे हे आमची काही अपेक्षा नाही. आमचा सायकलिंगचा ग्रुप आहे, जवळजवळ साठ ते सत्तर लोक दर शनिवार रविवार या ट्रॅकला असतात. तुमचे रॅश ड्रायव्हिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी बघता आम्ही साहेबांना विनंती केली गेल्या आठवड्यात की बाबा याच्यावर काहीतरी कार्यवाही व्हायला पाहिजे आणि साहेबांनी सुद्धा मनावर घेतलं. दोन ते तीन दिवसात त्याची कार्यवाही केली. याबद्दल आम्ही सगळे शिरवळ जिमखाना आणि सर्व ग्रामस्थ जे आहे या परिसरातले यांच्या वतीने आभारी आहे. तुम्हाला सुद्धा आम्ही ज्यावेळेस म्हणजे विनंती करण्यासाठी इथं आलोय, या कंपन्यांचं टायमिंग सकाळी सात ते आठच्या दरम्यान असतात. लोक तुम्हालाही माहिती आहे, यातले बरेचसे ऑफिसला जाणारे लोक असतात, घरात उशिरा नाही घ्यायचं आणि वेळेवर पोहोचवायचं, हे सगळ्याच लोकांचं हे असतं, म्हणजे प्रवृत्ती असते. त्याचा ह्याच्यामध्ये त्यांच्या गडबडीत आणि तुमच्या गडबडीत काहीतरी वेगळं घडून तुम्ही पूर्ण शंभर टक्के सुरक्षित आहात, पण समोरचा माणूस सुद्धा त्याच पद्धतीने त्याची तुमच्या जीवाची जेवढी किंमत आहे तेवढी समोरच्या माणसाची जीवाची किंमत आहे, याची काळजी घेऊन तुम्ही ड्रायव्हिंग करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
या की मग इकडं.
आणि साहेबांनी या आम्हाला सहकार्य दिलं त्याबद्दल सर्व ग्रामस्थ भोळी आणि पंचक्रोशी आणि आम्ही शिरवळ जिमखाना यांच्या वतीनं सर्वच पोलीस डिपार्टमेंटचं सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही इथं थांबलो या लोकांना घेऊन की बाबा तुम्हाला जाणीव करून देण्यासाठी, आम्हाला तुमच्यावर काय ऍक्शन घ्यायची किंवा तुम्हाला काय त्रास द्यायचा आहे असं काही नाही. स्वतःचा आनंद घेत असताना दुसऱ्याला काहीतरी, दुसऱ्या कुटुंबाला काहीतरी दुःख पोहोचल अशी कोणतंही कृत्य तुमच्या हातून घडू नये, ही ती आमच्या सगळ्या शिरवळ जिमखाना आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती. आनंद घ्यायचा सगळ्यांनाच अधिकार आहे आणि जीव रक्षण करायचा सगळ्यांनाच अधिकार आहे. त्या नियमांचं तुम्ही पालन कराल ही अपेक्षा. तुम्ही कुणीतरी सांगा पुढे येऊन बाबा की आम्ही ह्या तुम्ही जे हे केलं त्याला आम्ही शंभर टक्के पाठिंबा देतो आणि आम्ही त्या पद्धतीने यापुढे कार्यवाही करू. अन्यथा आम्हाला
या तुमचं या
कोण येत आहे पुढे?
हातात कायदा घ्यायला लावू नका.
येत आहे कोण?
आता हे तर पोलीस डिपार्टमेंट आहे, ते त्यांच्या पद्धतीने कारवाई करतीलच, पण तो आम्हाला हातात कायदा घ्यावी अशी तुम्ही वेळ अशी वेळ तुम्ही येऊ देऊ नका,
नाही, ती गरज पडणार नाही.
बर, बोला.
एवढीच आमची विनंती.
नाही नाही सर सर ऐका ना.
आता हॅलो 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 आता एक दोन दिवसापूर्वी सांगून पोलीस साहेबांनी गाडी अडवण्याचा प्रयत्न केला.
कळलंय ना? एक एक मिनिट, एक
तीन मुली बसल्यात बघा, तीन मुली. त्या मुलींना त्यांनी पायापासून गाडी केलेली आहे. कुठलाही अनर्थ आता घडला असता तर आम्ही आम्ही काय तुम्हाला शिक्षा दिली का?
दोन गाड्या होत्या.
त्यामुळे काळजी घ्या तुम्ही.
तुमच्यापैकी दोघे जण रॅश ड्रायव्हिंग करून ह्या ट्रॅक समोर
सुझुकीच्या दोन गाड्या होत्या. सुझुकीच्या सुझुकीच्या गाड्या.
हायाबुसा.
पाहिलंय पाहिलंय त्यांनी.
पोलीस आणि तुमच्या ते काही लोकांनी बघितलं.
आमच्या नाही नाही, ऐका ना हो सर.
अरे पण
बरं, मी काय म्हणतो सर, ऐका, तुमचे अदर्स ग्रुप पण आहेत ना, एकमेकांशी
सर सर ऐका ना, फ्रँकली तुम्हाला सांगतो एक मिनिट. आता ज्या सुझुकीच्या दोन गाड्या होत्या का नाही,
बर ऐका,
कोऑर्डिनेशन
त्या गाड्या
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
ठेवून मेसेज.
सुझुकीच्या गाड्यांची स्पीड किती बघितलं का नाही काय ती? त्या गाड्या तुमच्यासारख्या सगळ्या गाड्या ज्यावेळेस या रस्त्याने वाहत्यात, त्यावेळेस ज्यावेळेस आमच्या गावाचं क्रॉसिंग आहे, ते कोण क्रॉस करतंय कोण काही बघत नाहीत, गोळीगत जातात काही त्या अक्षरशः काही त्या. म्हणजे विचार करू शकत नाही. जर का त्यांनी एखाद्या व्यक्तीला किंवा कोणाला उडवलं ते राहील का सांगा बरं काही ती? ह्या रोडला सगळे जनावर असतात, सगळे गुरांचे, शेती म्हणजे शेतकरी लोक
क्या क्या बोलतो मी सगळ्यांना, सगळ्यांना कळलंय ना?
तुम्ही सांगा, बोला बोला बोला.
येस.
फर्स्ट ऑफ ऑल, गांव का जो रोड है, what ever we dam, yes, we dam वगैरह सब अवॉइड करने का है. ओके, अपने सामने I don't know कौन कौन यहाँ पे था, वो सुजुकी वाले जो गए, जो भी रहेंगे, बहुत खराब चीज किया उन्होंने, उनको रोकने की कोशिश किया, खुद भी जाते थे, तीन चार को ले भी जाते थे. एक तो अपना स्पीड जो फर्स्ट टाइम राइड के लिए आए हैं, प्लीज स्पीड मेंटेन करो. ओके, और जो अपने साथ हमेशा राइड करते हैं, आपको तो पता है, अपना जो स्पीड नॉर्मल है, जो मेंटेनेबल स्पीड है, उसका रखो. गांव में जाने के टाइम पे one thousand percent alert and speed को लो डाउन करने का. प्रसन्ना का चलाता है, प्रसन्ना प्रॉपर चलाता है, कभी कभी मेरे उसको गुस्सा भी आता है, पर वो बराबर गाड़ी का स्पीड कम कर देता है. तो ये लोग जो बोल रहे हैं और it is a fact, मैं हमेशा यही सोचता हूँ कि we dam कब बंद हो जाएगा, बेवकूफों की वजह से we dam बंद हो. क्योंकि अभी बस संभाल के चलाओ, let's go have breakfast. और वेरी
ठीक.
तुमच्या आमच्या कुटुंबात.